विष्णू धर्माजी हिंगे, अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार. माझं चिन्ह आहे घड्याळ.
आता या ठिकाणी वाळुंजवाडीमध्ये तुम्ही फिरताय, या ठिकाणच्या कोणकोणत्या समस्या आहेत?
वाळुंजवाडीमध्ये आत्ता आम्ही फिरत असताना, जनतेचा आशीर्वाद घेत असताना स्थानिक मंडळींशी आम्ही या ठिकाणी चर्चा केली. वाळुंजवाडीमध्ये तसं पाहिलं तर वाळुंजवाडी हा विकसित भाग त्या ठिकाणी आहे. दुधाचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी व्यवसाय आहे आणि एकंदरीत पाहता एक किरकोळ किरकोळ समस्या काही मंडळींनी त्या ठिकाणी मांडल्या, त्या निश्चितपणे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. विशेष फार मोठ्या समस्या या ठिकाणी स्थानिक गावामध्ये नाहीत. प्रश्न आहे तो विश्वासाचा आणि लोकांनी आम्हाला या ठिकाणी सर्व विश्वास दिलेला आहे की आमचा विकास जो झालेला आहे तो नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून झालेला आहे आणि विकासाच्या पाठीमागं आम्ही पूर्णपणे उभे राहणार आहोत, असा आम्हाला सर्व मंडळींनी या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आता या वाळुंजवाडी जी ग्रामस्थ आहेत त्यांना तुम्ही आता काय सांगणार आहे? तुम्ही या ठिकाणी प्रचार
वाळुंजवाडीच्या ग्रामस्थांना मी सांगू इच्छितो की विकासाची दिशा घेऊन या तालुक्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून होते. आम्ही सर्वच मंडळी साहेबांच्या बरोबर काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन, सर्वांना विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेऊन, कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी न करता फक्त विकास आणि जनसामान्यांचे जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आमच्या याच्यामध्ये करू, पुढील कालखंडामध्ये करू. आपणा सर्वांचं सहकार्य मोठ्या प्रमाणामध्ये आहे, याही पुढे लाभेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त केली आणि सर्वांनी त्याला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. येत्या 5 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान आहे. आपण सर्व मंडळींनी घड्याळासमोर समोरील बटन दाबून आम्हा सर्वांना या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशी मी नम्र विनंती करतो.